नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज नऊ मार्च दोन हजार चोवीस, काल शिवरात्र झाली. शिवरात्रीच्या नंतर आता आपण हा जो सॉफ्ट छाटणी केला होता मागच्या वेळेस, हा जो प्लॉट आहे ह्याच प्लॉटचं आता आपण जिथं जिथं पण सेटिंग झालेलं होत्या फोमिंग आपण करतोय. साधारणतः वीस पंचवीस तीस फळं, जसे जसे फळं असतील ते फळं आपण ठेवणार आहे. आणि हे सगळं काम आमचं जयराम भाऊ आणि ही टीमचं काम आता हे चालू आहे. जयराम भाऊ, चालू आहे काम व्यवस्थित?
हा चालेल.
कशा तुम्हाला सांगितलं कोणत्या कोणत्या कशा प्रकारच्या फळाला लावता तुम्ही?
लिंबू.
जे लिंबू सारखा, बरोबर, लिंबू सारखा जो दिसतो त्याला तुम्ही फोमिंग करायला महत्वाचं. या याला केलं तरी चालत होता. हा हा
हम्म. हो.
एक आहे हा बघा, इथं हा जो दिसतोय ना, हा झाला हा लिंबू लिंबूचा साईज.
हम्म.
ही पैकी दिसतंय का? हा हा खालचा हा लिंबू साईज, म्हणजे याला बरोबर तुम्ही फोमिंग करायची. साधारणतः वीस ते पंचवीस फळं आपण ठेवणार आहे सगळ्या झाडांवरती. ही पूर्ण टीम व्यवस्थित असं काम त्यांचं चालू आहे. छाटणी पण ह्याच टीमने केली होती. चालू आहे का बरोबर दादा?
हो चालू आहे चालू आहे बरोबर.
चालू आहे ना बरोबर?
हा.
बरोबर. जास्त आता एक एका याला एकच. आता इथं किती फळं तुम्ही तीन फळं दिसताय ना?
हा, लांब लांब आहे अंतर.
हा लांब आहे ना तरी त्यातलं हा ठीक आहे बरोबर.
हा. हम्म.
तीन फळे. हा हा एक काढून घ्या.
हो.
आपल्याला तीन फळं नाही ठेवायचे, एक काढूनच घ्या. घ्या काढून ते फळ, दाखवा कसं आहे. हा बरं, ठेवा ठेवा, चांगलं आहे ते, काहीच हरकत.
चांगलं आहे.
हा म्हणजे बरोबर तुम्ही मला जसं सांगितलं तसं तुम्ही केलंय बरोबर.
हो हो.
जास्त छोटे पण फळं नाही, लिंबूच्या आकाराचे आपल्याला लावायचे आहेत.
चालेल.
हा तोच प्लॉट आहे ज्याची आपण आता मागे सॉफ्ट छाटणी केली होती. ह्याच टीमने आमची पूर्ण ही सॉफ्ट छाटणी केली होती. बघा इथं आहे ना, हा जो जवळ आहे बघा, हे दोन दिसतंय ना, या दोघांना असे असे चिटकलेल्याचा विषय यातला एक काढूनच टाकायचा बरोबर, एकच ठेवायचा फळ.
हा.
म्हणजे कसं आहे, जेव्हा साईज त्याची होती ना मोठी, तर ते एकमेकांना टच होऊन जातं आणि तो प्रॉब्लेम होऊन जातो.
हम्म.
इथे बा याला लावलं चालणार आहे बरं का, याला लावा, याला नाही लावायचं फक्त.
हो. ओके.
म्हणजे ह्या असं सगळं पूर्ण नियोजन ह्या टीमचं चालू आहे. साधारणतः बारा ते तेरा जणांची टीम आहे. व्यवस्थित असं सगळं त्यांचं काम चालू आहे. आणि मी जसं तुम्हाला म्हटलं होतं, ह्या बागेची छाटणी आपण जी घेतली ती सॉफ्ट म्हणजे मेन छाटणी जी घेतली होती पाच ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी आपण छाटणी घेतली होती. पूर्ण पानं काढून टाकले होते. आणि मी तुम्हाला परत सांगितलं की पानं काढायची कधीच काढायची नाही छाटणी जेव्हा करायची असेल तेव्हा. आणि हे बऱ्याचशा शेतकऱ्यांना मी प्रयोगातून सांगत असतो. आता ही पण टीम, भाऊ हा बघा आमचा तरुण, काय नाव तुझं?
रवी.
रवी. चालू ना रवी बरोबर?
हा.
आता रवी इथं किती, हा बरोबर बरोबर तोडतोय ना तू? हा हा बरोबर, वरच्या बाजूला ओढायचं. आणि इकडं पण आहे ना एक काढूनच घ्यायच्यातला, म्हणजे बरोबर या दोन्यांना फोम बसेल बरोबर ना.
हा.
म्हणजे असं ह्या सगळ्या टीमचं काम चालू आहे.
उन्हाच्या याच्यात. ताई चालू आहे काम व्यवस्थित?
हो चालेल.
बरं आहे बरं आहे. म्हणजे साधारणतः वीस ते पंचवीस फळं आता आपल्या ह्या प्रत्येक झाडाला आता असणार आहेत. उन्हाळ्याचा सीझन असल्यामुळे खूप जास्त फळं आता मी नाही ठेवणार याला, कारण की जेवढे जास्त तुम्ही फळं ठेवाल तेवढं ड्रॉपिंगचे चान्सेस वाढतात आणि उन्हाळा पण आहे. आता आपण फोम जे आहे, फोम लावताना तर मी तुम्हाला दाखवलं फोमचं हे सगळं. आता हेच आता फोमचं जिथं पण आपलं रबर ज्याला आपण म्हणतो ना, रबर लावतो, तर रबर लावण्याचं काम पण चालू आहे. हे सगळं काम आता सध्या चालू आहे. वीस ते पंचवीस फळं आपण ठेवणार आहोत फक्त. खरा आपला आता सॉफ्ट छाटणी जी घेतली होती मी तुम्हाला सांगितलं, फेब्रुवारीच्या शेवटच्या तारखेला एकोणतीस फेब्रुवारीला आपण याची छाटणी घेतली होती. आणि हा जो आहे हा आपल्याला महत्त्वाचा पावसाळ्यामध्ये म्हणजे ऑगस्ट सप्टेंबरच्या दरम्यान आपल्यांना याचा मेन बहार जो असणार आहे त्यावेळेस शंभरच्या पेक्षा जास्त आपण फळं पकडणार आहोत आणि त्यावेळेस वातावरणही तसंच असणार आहे, बरोबर. म्हणून हे फक्त एक आपल्यांना एक थोडंसं छोटंसं एक पीक आपण घेतोय, आपला पूर्ण खर्च वगैरे याच्यातून शंभर टक्के निघून जाणार आहे. साधारणतः वीस पंचवीस तीस फळं आपण प्रत्येकाला ठेवतोय. झाडंही सफिशियंटली कॅनॉपी चांगली डेव्हलप झालेली असल्यामुळे हे चांगले फळं तयार होतील उन्हाळ्यात पण. तसं मी नियोजन करणार आहे ते तुम्हाला वेळोवेळी सांगणारच आहे. बघा आता इथं याला जे आहेत हे सगळं आमची टीम हे रबर लावण्याचं काम चालू आहे बघा इथं. आता हे सगळे याचे सगळे व्हिडिओ मी अगोदरच ऑलरेडी तुमचे बनवून झालेले की रबर वगैरे कसं आपण लावतो आणि कसं हे सगळं काम चालू आहे, बरोबर. आणि याच्यातच आपण पिशव्या ज्या लावणार आहोत त्या पिशव्या या ज्या असणार ह्या दुधी कलरच्या पिशव्या आपण असणार आहेत, त्या थोड्या वेळाने मी दाखवून देईल तशा. तर असं सगळं हे नियोजन आता सध्या आपलं चालू आहे बागेचं. चालेल तर भेटूया नवीन पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत सगळ्यांचे धन्यवाद. ह्या नवीन बागेचं हे नियोजन चालू आहे, सॉरी जुन्या बागेचं हे नियोजन आपलं असा तुम्हाला दाखवलं. नवीन बागेचं तर ह्या अशी परिस्थिती सगळी आहे. हे पण एकदम छान डेव्हलप झालेले आहेत. हरभरा काढल्यानंतर याच्यावरती आपण जरा थोडीशी मशागत घेऊन तेही झाडं एकदम व्यवस्थित डेव्हलप आपण करणार आहोत. या अशा साधारणतः फळाला आपण फोमिंग आता करत आहोत. चालेल, धन्यवाद. काळजी घ्या. काही माहिती असेल तुमच्याकडे तर तुम्ही मला सांगा. तोपर्यंत सर्वांचे आभार.